नमस्कार शेतकरी बांधवांनो, 2018 2019 या द्राक्ष हंगामामध्ये जर आपण द्राक्ष एक्सपोर्टर असाल तर आपल्यासाठी एक वाईट बातमी आहे, ती म्हणजे लिहोसिनची MRA level कमी होते. शेतकरी बांधवांनो, जर आजचा तुम्ही विचार केला आजच्या परिस्थितीमध्ये, तरी आज आपण काही शेतकरी असतील त्यांनी 2-2, 3-3 वर्ष लिहोसिनचा वापर केलेला नाही, पण ह्या वर्षीचे जर सॅम्पल आपण जर बघितले तर या सॅम्पलमध्ये बऱ्यापैकी लिहोसिनचे रेसिड्यूज सापडले आहेत. शेतकरी बांधवांना, याच्या अगोदर लिहोसिनची जी MRA level होती ती 0.05 होती, पण येत्या 2018 आणि 19 या सालामध्ये लिहोसिनची MRA level 0.01 होते. त्यामुळे जर असे सॅम्पल आपल्या प्लॉटमध्ये जर डिटेक्ट होत असतील, लिहोसिन डिटेक्ट होत असेल तर येत्या काळामध्ये ते फेल जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे बऱ्याच शेतकरी जर विचार केला तर बरेच शेतकरी लिहोसिनचा एप्रिलला एखादा स्प्रे 100-200 ml टाकतात, तर कृपा करून ते बंद करावे, कारण लिहोसिन टाकल्यानंतर बऱ्याच वेळा बागांना 2-2, 3-3 वर्ष लिहोसिन डिटेक्ट होतानाचा प्रकार आपण बघायला मिळतो. शेतकरी बांधवांनो, लिहोसिनची MRA level येत्या काळामध्ये कमी होते. आपण ती शक्यतो आता ह्या एप्रिल छाटणीमध्ये लिहोसिनचा वापर करू नये. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण शेतकरी माझा यूट्यूब चॅनलवरचे जर सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या, कारण आम्ही या ठिकाणी शेतीतल्या विविध माहिती प्रॅक्टिसेस तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो.